हो मंडळी उन्हाळा आलाय यंदाचा सा उन्हाळा साजरा करा आधुनिक कूलरच्या थंडगार वाऱ्यासोबत श्रीपाद मोबाईल आणि मल्टी सर्विसेस घेऊन आले आहेत तुमचा यंदाचा उन्हाळा सुखकर करण्यासाठी ब्रँडेड आणि आधुनिक कूलरच्या अनेक व्हरायटीज या आधुनिक कूलरच्या व्हरायटीज मध्ये तुम्हाला मिळणार आहे थंडगार वाऱ्यासोबत पिण्यासाठी थंडगार पाणी सुद्धा लाईट गेली तरी इन्व्हर्टर वर चालणारे ऐंशी टक्क्यापर्यंत पर्यंत कुलिंग ची दक्षता घेणारे पस्तीस लिटर पर्यंत पाण्याची कॅपेसिटी असणारे स्मार्ट आई चेंबर ची सुविधा असणारे तुम्हाला थंडगार करणारे कूलर खरेदीसाठी नक्की भेट द्या श्रीपाद मोबाईल अँड मल्टी सर्विसेस माळीवे चौक हरियाणा जली बाजूला सुभाष रोड बीड भारतीय संविधान आपल्याला वाटतं की एक राजकीय डॉक्युमेंट आहे होय देशाला राजकीय दिशा देणार ते एक मोठं डॉक्युमेंट आहे परंतु संविधानाचा मर्यादित अर्थच आपण घेतला संविधानानं आम्हाला फक्त सत्तेचं राजकारण शिकवलेलं नाही संविधानानं आम्हाला सांस्कृतिक राजकारण पॉझिटिव्ह सकारात्मक सांस्कृतिक राजकारण पण शिकवलेलं आणि म्हणून संविधानावर विश्वास असणारे आम्ही ज्या वेळेस या देशामध्ये धर्मांधांच्या कारवाया वाढल्या त्या काळात मुंबईला अखिल भारतीय साहित्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर आम्ही धारावीमध्ये एक विद्रोही साहित्य संमेलन घेतलं त्याचा मी संयोजक होतो अर्थात भूमिका लिहिण्याची जबाबदारी माझ्याकडे आली पण मी गाणं लिहिणारा माणूस आहे मी काय इंटेलेक्च्युअल थोडासा आहे मी एक साधा लेखक आणि रस्त्यावर गाणारा माणूस पण ती भूमिका माझ्यावर आली आणि त्यानिमित्तानं मी मराठी साहित्याचा जरा नीट अभ्यास करायला लागलो आणि अभ्यास करताना माझ्या लक्षात आलं की या कविता ज्या लिहिल्या गेलेल्या आहेत याच्यामध्ये काय आहे नेमकं तर शिवाजीराव मला एक कविता अशी सापडली की ती कविता एका दिवंगत कवीने लिहिली होती त्यात लिहिलं होतं पालखीचे भोई आम्ही पालखीचे भोई आतमध्ये कोण बसलं त्याचं आम्हाला देणं घेणं नाही बोललो हे नाही चालणार हे नाही चे का आता आमचे खांदे हे कोणाच्याही पालख्या वाण्यासाठी नाहीत या खांद्यावरनं पालखी जाईल ती शिवराय शाहू महाराज फुले बाबासाहेब गाडगे महाराज यांच्या विचारांची जाईल हार्डवेअर आपणा और सॉफ्टवेअर बुनका आपण छटा आणि मग मी गाणं लिहिलं त्याला उत्तर म्हणून गाणं लिहिलं आणि तेच गाणं त्या साहित्य संमेलनाची भूमिका म्हणून दुसऱ्या दिवशी सगळ्या वर्तमानपत्रांनी फ्रंट पेजला छापले आणि जलसा उभा राहिला तीच आमची भूमिका आहे आम्ही भूमिका घेणारा जलसा आहे याच कारण असं आहे की जेवढे जेवढे महामानवांनी या महाराष्ट्राला किंवा देशाला नवी दिशा दिली त्यांनी भूमिका घेतलेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी भूमिका घेतली म्हणून रहितीचं राज्य उभं राहिलं बाबासाहेब आंबेडकर असतील शाहू महाराज असतील फुले असतील यांनी आपल्या जीवनामध्ये भूमिका घेतलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं जीवन जर तुम्ही बघितलं तर या माणसाकडे काय होत विषयासारखी चिकटलेली धर्म पहाडासारखा आडवा आलेला आणि पैसा अजिबात नव्हता त्यामुळे चार मुलं औषधाविना मातीत ढकलावी लागली या बाबासाहेबांना अपार कीर्ती एवढी कीर्ती मिळाली त्याचं कारण त्यांनी घेतलेली भूमिका आणि हा जलसा बाबासाहेबांच्या फुल्यांच्या आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रेरणेतून उभा राहिलेला आहे त्याला भूमिका ती भूमिका एका गाण्यामधनं पण पेश करतो विषाची लावली रोपटी गातले दूध प्यावे कसे थे जिथे लोपटी क्या गावत दूध प्यावे कसे मुबारक तुला बेईमानी तुझी पंकती लुझा बसावे कसे हवे तर तुला तू बदल अरे बदलू कसे बदलू कसे और भगार चे बदलू कसे कोण आहेत प्रस्थापित साहित्यिक विचारवंत बुद्धिवंत कलाकार कोण यो चल, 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 चल अरे हे पालखीचे भोई

पड़ें पड़ें। कोर था था। तो कापूस शहरामध्ये जातो गिरण्यामध्ये काढणार आपल्या मज्जा तिथून वस्त्र विकतात रक्ताच्या रंगाने रंगवतात आणि त्यांना कपडे देतात त्यांच्या छाया वाहना या देशाचे पूर्वाश्रमीचे शिष्य आजही ढोरे ओढतात त्यांची चांगली काढतात आणि जणू काही स्वतःची चांगली उतरवून त्याचे चप्पल मुख यांच्या पायात घालतात पण हे गाणं काय लिहित हे गाणं लिहित आहे रानात सांग कानात आपले नाते मी भल्या पहाटे येते आता रानात जायचं तर कानात कशाला सांगायचं आणि वेगळ्याच जात असत अरे जा शेंगा ह्या जमिनीच्या हात मध्ये लागतात कि झाड हे ज्यांना माहीत नाही त्यांनी हजारो वर्ष आमच्यावर सांस्कृतिक राज्य केलेलं आहे आणि म्हणून हा जलसा आहे My dear friends, those who are intellectuals, professors, lecturers, politicians, lawyers, organic intellectual students, try to understand. I am not here to entertain you. There are, other, there are many other people who can entertain you. There is Chimney Wala, Popot Wala, and different type of singers are there. I am not here to entertain you. no, no. That is not my job. बाबासाहेब हॅज नॉट सेड मी टू एंटरटेन पीपल नो या काळात तर बिलकुल मी तुमची करमणूक करायला आलेलो नाही आय एम नॉट हियर टू एंटरटेन यू आय एम हेअर टू डिस्टर्ब यू कवी माज रवि उजेड तुझा काय सांग उजेड तुझा काय सांग उजेड तुझा काय सांग अरे बिंदे तुझे डांडे तोरा तुझा काय सांग तोरा तुझा काय सांग तोरा तुझा काय सांग अरे अंगी वस्त्र मुख अस्त्र जादू त्याचे काय सांग जादू त्याचे काय सांग जादू त्याचे काय सांग या देशामध्ये अनंत गायक आहेत गान को घेरा महान मान गायिका आहे सगळ्या गायिका एकत्र येऊन काय गाणं म्हणत आहेत काय म्हणत आहेत मागे उभा मंगेश आणि पुढे उभा मंगेश अरे आम्ही कुठं उभे अरे आमचं एखादं गाणं म्हणा राग याचा नाही ते आमचं गाणं म्हणत नाहीत राग याचा आहे एक तरी फुल्यांचा अखंड एक तरी बाबासाहेबांचं गाणं म्हणायला पाहिजे होत गेले काही लोक कदम साहेब काही लोक गेले आमचे म्हणाले म्हणाले म्हणाय का गाणं नाही म्हणाल्या काय करायचंय अ आव सुंदर आवाज आहे का आहे ज्या कंठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फुले अन्नभाऊ साठे यांच्या नावाचा सा विटाळ होतो तो कंठ कितीही सुमधुर असला तरी आमच्यासाठी फाटकी आहे हे सांस्कृतिक युद्ध आहे उनके पास बहुत सारा चीज आहे बॉलिवूड के बरे बडे बॅनर आहे पास मे बहुत पैसा आहे उनके पास में बड़े बड़े डायरेक्टर्स हैं, प्रोड्यूसर हैं। हमारे पास में कुछ नहीं है हमारे पास में एक चीज है हमारे पास बाबा साहब है और जिनके पास बाबा साहब होता है वो हारते नहीं कभी भी युद्ध हारते नहीं ध्यान रखो कितनी ही वाइट परिस्थिति आली तरी सत्याच्या बाजूने उभे राहणारे फुल्यांचे अनुयायी छत्रपती शिवाजी महाराजांचे खरे मावळे हे युद्ध हारणार नाहीत या युगाचं हे सांस्कृतिक युद्ध जिंकणार आहोत म्हणून आहे आय एम नॉट हिअर टू सिंग अ सॉन्ग नो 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 देर आर मेनी पीपल व्हेरी गुड अरे ते मुंबईला एक कोण तरी आता काय त्याचं नाव फुल काय रे काय फुल नाव कोल्ड प्ले नाव आता कोणतरी ब्रिटिश काय युरोपात माणूस आलेला आहे चार लाख रुपये तिकीट आहे त्याचे मेनी पीपल दे कॅन सिंग चार लाख आणि चार पाच लाख वेटिंग भारताच युरोपीयकरण झालेलं आहे ही सायन नाही त्याची कदम साहेब फार खतरनाक आहे मी कलेच्या विरोधात नाही मी कलाकारांच्या विरोधात नाही परंतु ज्या वेळेस कर, हो या मातीतली संस्कृती ही अशी रोड मध्ये अशी सपाट केली जाते तेव्हा माझ्यासारख्या माणसांना खरोखर दुःख होतं ते गाणं इंग्रजी असो किंवा कुठलंही असो मातीत गाणं मारण्याचं कारस्थान या देशात चालू आहे आणि म्हणून वी आर नॉट हेअर टू सिंग अ सॉन्ग नो दॅट इज नॉट माय जॉब हम no. no, no, no. हम गाना लोग लोग नहीं हैं विचार कारण या देशामध्ये विचारांची कत्तल चालू आहे सद्विचारांची कत्तल चालू आहे आणि म्हणून तुमच्याचा प्रत्येक संवेदनशील माणूस इथे पहा सगळा हॉल तुटुंब भरलेला बाहेर माणसं उभी आहे ही तुमच्यातल्या संवेदनशीलतेची साक्ष देणारे लोक आहेत तुम्ही आहात या युगातलं युद्ध आपण हारणार नाही आहोत याची मला पुरेपूर खात्री आहे आणि म्हणून मी आलेलो आहे आपण युद्ध जिंकणार आहोत चल बोले चंद्र बोले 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 अरे जिसे चंद्र थे पवित्र अरे जिसे चंद्र किसे चंद्र थे पवित्र ये जो बॉलीवुड के लोग हैं जो लिखने वाले ऊपर देखते हैं तारों को देखते हैं है। और गाना क्या लिखते है गाना लिखते है तेरी मांग सितारों से भर दूंगा आकाशाचे चंद्र सूर्य तारे अनु बाईच्या भांगात भरण्याची भानगड या सगळ्या बॉलिवूडच्या लोकांना माझी विनंती आहे कि त्यांनी जरा नांदेडकडे इकडे यावं झाडावर गावांमध्ये आणि शेव्याच्या शेंगेच्या परंतु गाणं लिहित आहे तेरी मांग से भरदुंगा जी साहित्य जे साहित्य जी संस्कृती तुम्हाला सत्याकडे घेऊन जात ती तुमची मुक्ती करणार नाही आणि म्हणून हे जे बॉलिवूडमधन वाहणार सगळं काय जे आहे ना, ना मार्केट ते गटार आहे नशेच गटार आहे एंटरटेनमेंटच्या नावानं हे नशेचं गटार आहे त्यातून बाहेर पडून आम्ही हे काम करतो आणि म्हणून शिवाजीरावांनी मला बोलवलेलं आहे

तर ती म्हणे या जगातील सगळ्यात सुंदर स्त्री आणि ज्या वेळा तिला विश्वसुंदरी असा किताब मिळाला मला राव एवढं बरं वाटलं म्हणलं चला आपल्या देशाला काहीतरी मिळालं मग नंतर मी त्यांना विचारलं मला, मला मित्रांनी सांगितलं की असं असं झालेलं अरे म्हणलं बरं झालं म्हणले विश्वसुंदरी तू म्हणलं कशामुळे काय सुंदर आहे तो म्हणले ती गोरी आहे साडेतीन टक्के लोक गोरे आहेत या देशात फक्त फक्त साडे साडे शहाण्णव टक्के लोक काळे आहेत आता मी जरास गोरा आहे पण मागच्या पाच सहा पिढ्यात काहीतरी गडबड पण त्याचं मला काय वाटत नाही हायब्रिड इज आल्वेज ऑलवेज हि तर ओरिजिनल काळे असू शकतात अहो देशाचे देव काळे आहेत सगळे प्रभू रामचंद्र आता मी बघत आहे त्यामुळे मला देवांच्या बद्दल मला प्रेम आहे वाटते ते, ते प्रभू रामचंद्र जे आहे ते सावळा ग राम माझा काळा कृष्ण काळा शंकर भगवान काळे नाही ना। निळे एका <laughs> देवीचं नाव काळूबाई आहे आमच्याकडे जत्रा भरते तिथलंच आहे मी शहाण्णव टक्के लोक काळे आहेत आणि या देशामध्ये ज्याला त्याला बायको पाहिजे गोरी ते पेपरला बातम्या येतात ना ते काय बातम्या नाही ते काय मेट्रोमेनियल आता ते मला वाटते मोबाईल मध्ये दिसतं ना ते बायको पाहिजे असली तर तिकडे जातात लोक हे पोरं जातात तिकडे मी बघितले तर ते बायको पाहिजे असले की तिकडे जातात तर ते हे पोरं नाही तसे पण बागेच्या पोरांना गोरी बायको पाहिजे फार म्हणलं मिळणार कोण भाऊ भाऊ शहाण्णव टक्के लोक काळे जो तो मुलगा म्हणतो मधला बायको पाहिजे गोरी आता तुम्हीच सांगा पाहून कुठं जातील काळ्या पोरी जायचं कुठं तर आता अलीकडे मला फार चांगले दिवस आले खोट नाही म्हणून खरंच चांगले दिवस आले मला तर लोक ते मुलगी बघायला घेऊन जातात ते असतं ना कार्यक्रम कांदे पोहे लग्न ठरवायला तर मी त्यांना म्हणतो काय बाबा मला काय घेऊन जातं तुम्ही नाही म्हणले बाबा दादा तुम्ही असला ना की जरा वजन पडतं म्हणे म्हणलं तर काय मी एकदा ते आता लग्न तुमच्याकडे ते कांदे पोहेचा कार्यक्रम होतो का आ होतो ते बंद करा ना, ना। का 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 ते पोरगी दाखवायला का ते आहे का आहे का गाय आहे का बकरी आहे काय म्हणजे काय मला कळतच नाही ते त्या दिवशी पोरगी बघायला गेलो दादा त्या पोरीला ते पोरग विचारते किती शिकली अरे दहावी तीनदा नापास आहे घडी दहावी तीनदा आणि मॅथे मॅथमॅटिक्स मध्ये नापास आहे अ ज्याचं गणित चुकलंय ते संपलं ना तो माणूस दहावी तीनदा तिला विचारतोय किती शिकली मग तुला जेवण करता येते का मग तुला हे ये करता येतंय का मी आपला गप बसलो कारण मी गेलो तो आपला असंच नंतर मग ते ते कांदे पोहे वगैरे ते सगळं झालं बाहेर आलो मी म्हटलं आहे का मुलगी पसंत तर तो म्हणला हा दादा हाय म्हणजे म्हणजे आहे तसे काय हाय पसंत काय नाही पण पोरगी जर अशी काळे अरे म्हणलं तुझं तोंड बघ अरे कुत्रं मोतल्या का तोंड दुसरे जे लेकराला म्हणते आहे ते काळे ते ओरिजिनल आहे ना तुझ्यावर काय उजेड पडलं आहे ह्याच्यावर सी माय डिअर फ्रेंड्स यू आर लाफिंग आय एम टॉकिंग अबाउट ऍस्थेटिक आय एम टॉकिंग अबाउट ऍस्थेटिक वी आव टू वर्ल्ड अवर ओन एस्थेटिक स्टील वी आर फॉलोईंग ब्रॅमिनिकल ऍस्थेटिक दोज आर लेक्चरर्स प्रोफेसर्स ट्राय टू अंडरस्टँड जोपर्यंत आपण स्वतःचं सौंदर्यशास्त्र उभं करत नाही तोपर्यंत या देशामध्ये दे नव्या कलेचा उदय होणार नाही आणि म्हणून म्हणून हा जलसा आहे कामिनी गज गामिनी दिसे कामिनी गज गामिनी कोण सुंदर आहे कोण सुंदर आहे जगात अरे ज्यांचे हात मातीत आहेत आणि ज्यांच्या कपाळावर घाम आहे त्या माझ्या बहिणी या जगात त्या सगळ्या सुंदर स्त्री आहेत कारण त्या निर्मिती करतात निर्मिती करणारे हात सुंदर असतात निर्मिती करणार आणि म्हणून अण्णा भाऊ साठे म्हणालेले आहे की पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नव्हे तर श्रमिकांच्या तळ हातावर आणि माझं त्यात ऍडिशन आहे ती स्त्रियांच्या हातावर ठरलेली आहे ज्यांच्या हात बॉलिवूडच्या काळ्या पैशामध्ये बुडालेले ते लोक सुंदर असू शकत नाही चोर कधी सुंदर असू शकत नाही उलट सरळ कष्ट काम करून जगणारे लोक हे जगातले सगळ्यात सुंदर लोक असतात आणि त्यांचा जय जयकार करणारा हा जनसा